1.4 A letter from Hingoli. Hingoli, 9 June 2015. My dear Sanju Mama, माझ्या प्रिय संजू मामास. I have reached Hingoli. मी हिंगोलीला पोहोचलो. How wonderful were the days we spent at Sagroli. Unforgettable moments. This summer vacations has added so many colorful memories to my life, Sanju Mama. I really miss Sagroli. आम्ही सागरोलीत घालवलेले दिवस किती छान होते. अविस्मरणीय क्षण. या उन्हाळ्याच्या सुट्टीने माझ्या जीवनात कितीतरी रंगीबेरंगी आठवणींची भर घातली आहे. संजू मामा, मला सागरोलीची खूप खूप आठवण येते. At Sagroli, I enjoyed swimming in the Manjra River, playing with Tejas and Avadhoot on its back and going on long walk through the Balaghat hills. Riding a buffalo on the way back home. I felt like the king of Sagroli. सागरोलीत मी मांजरा नदीमध्ये पोहण्याचा आनंद घेतला. तिच्या काठावर तेजस आणि अवधूतसोबत खेळलो आणि बालाघाटच्या टेकड्यांमधून दूरवर फिरायला गेलो. घरी परतण्याच्या रस्त्यावरून म्हशीच्या पाठीवरून बसता आल्यामुळं मला सागरोलीचा राजा असल्यासारखं वाटत असे. That lunch, wow! Amras with kurdai, papdya and kanda bhaji. Meera Mami is a great cook, a master chef. Aaji Shrikhand Vadi is incomparable. How I enjoyed reading the bound volume of Kishore, Champak and Kumar in Kaka Ajoba's library. I am looking forward to my visit to Sagroli next year. आणि ते दुपारचे जेवण तर वाह! कुरडया, पापड्या आणि कांदा भज्यांबरोबरच तो आमरस. मीरा मामी तर खरोखरच खूप कुशल सुगरण आहेत. अगदी निष्णात आचार्य आहेत. आजीची श्रीखंडवडी तर अतुलनीयच. काका आजोबांच्या ग्रंथालयातील किशोर, चंपक आणि कुमारच्या बांधणीच्या खंडांचे वाचन करण्यात मला केवढा आनंद मिळाला. पुढच्या वर्षी होणाऱ्या माझ्या सागरोलीच्या भेटीची मी अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. Give my regards to Aaji, Ajoba, Raju Mama, Shaila Mami, Meera Mami and love and best wishes to Tejas and Avadhoot.
आजी, आजोबा, राजू मामा, शैला मामी, मीरा मामी यांना माझा नमस्कार आणि तेजस व अवधूत यांना माझे खूप खूप प्रेम आणि शुभेच्छा. Yours lovingly, Raman. तुमचाच प्रेमपूर्वक रमन. PS. I am sending two postal stamp for Tejas and a matchbox cover for Avadhoot for their collections. ताजा कलम म्हणजे जर पत्रामध्ये काही भाग लिहायचा राहिल्यास तो पत्राच्या शेवटी लिहिला जातो. यामध्ये रमणने लिहिले आहे, मी तेजसकरता 2 पोस्टांची तिकिटे आणि अवधूतकरता काडीपेटीवरील वेस्टर्न त्याच्या संग्रहाकरता पाठवले आहे.